योग्य तेच बोलले काय वाटतं बारामती बारामतीवरून बारामतीत सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित आहे लोकांचा प्रचंड पाठिंबा त्यांना आहे आणि त्या विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे अजिल पटेलानंतर भुजबळ म्हटले की शरद पवार एनडीए जाण्यासाठी तयार होते यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते ते तयार होते तर मग गेलेच असते ना कधीच तयार नव्हते हाच या सगळ्या मंडळींचा प्रश्न होता आणि पवार साहेबांनी पवारसाहेबांनी विचारसरणी स्वीकारायला नकार दिला त्यामुळे आमचा पक्ष फुटला पण पवार साहेबांनी काही किंमत झाली तरी विचारसरणी बदलायची नाही ही भूमिका घेतली अमित शहा टीका केली नाकली काँग्रेस नाकली राष्ट्रवादी आणि उरलेली आता काँग्रेस आहे एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि आपणच त्याला एकाला नकली म्हणायचं ज्यांनी फोडाफोडी केली त्यांनीच त्यात कोण नकली आणि कोण असली खरं भारतीय जनतेला ठरवू दे महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू दे कोण असली आणि कोण आहे महाराष्ट्रातील जनतेने याचा निकाल घेतलेला आहे तो मताच्या पेटीत आपल्या सर्वांच्या समोर अजित पवार म्हणते की बारामती मतनं पवारांनाच निवडून द्यामध्ये कुठेतरी शरद पवारांचा वारस म्हणून ते स्वतःना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात नवीन काही प्रश्न आहेत का तुम्हाला हो ती बैलगाडीची शर्यत गाडा शर्यत त्यांनी पुन्हा सुरू करण्यासाठी लोकसभेत चांगली कामगिरी केली आणि त्यांनी वचन दिलेलं की जेव्हा बैलगाड्यांची शर्यत सुरू होईल त्यावेळी मी पहिल्यांदा घोडी हे आणि ती पद्धत आहे बैलगाडी शर्यती चालू करताना सुरुवातीला घोडीवर थोडं त्याचं सुरुवात करून देणे त्यामुळं सुजय विखेंना ती पद्धत माहीत नसेल त्यामुळे त्यांना बैलगाडा शर्यती बैलगाडा शर्यतीत ग्रामीण भागातला तरुण किती गुंतलेला आहे आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचं वेळ ग्रामीण भागात आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल त्यातल्या पद्धती कदाचित माहीत नसते मला अजून माहित नाही सर शरद पवार काय त्यांनी तिकडचा राजीनामा दिलेला आहे हे तुम्ही मला सांगताय आता बघू काय होतं तारखेला पक्ष प्रवेश करलेला आहे बड़ी माह शरद पवार साहब कभी भी <laughs> बीजेपी में जाने, जाने भी में, जाने शार। में जाने वाले नहीं थे कुछ लोगों का ये प्रयास था कि उनको उस तरफ लेके जाए गए लेके जाने की कोशिश उन्होंने की लेकिन शरद पवार साहब ने लगातार उसको नकारा और इसलिए अब कुछ लोग कह रहे हैं कि वो जाने वाले थे जाने वाले थे तो गए क्यों गए इसलिए नहीं क्योंकि वो विचारसरणी उनको स्वीकार नहीं थी इसीलिए वो गए नहीं आपको क्या लगता है आप बताइए क्या आपका अनुभव आपको बताता होगा पूरे भारतवर्ष में इंडिया आगाड़ी के लोग बहुत अच्छी तरह से परफॉर्म कर रहे हैं और पूरे देश में जो भी पिछले कुछ दिनों में समस्या निर्माण हुई है महंगाई की समस्या है बेकारी की समस्या है हर समस्याओं का हल इंडिया आघाड़ी ने उनके मैनिफेस्टो में या उनके जो घटक पार्टी है उन्होंने लोगों के सामने रखने की कोशिश की है लोगों का बहुत बड़ा पाठिन सपोर्ट इंडिया आघाड़ी के लोगों को मिल रहा है आगा आगा, आगा, आगा। ना ना बारामती की सीट सौ प्रतिशत सुप्रिया सुले चुनके आई महाविकास आघाडीची आता टीका करणारच ना ते आणि सुजय विखेनी निलेश लंकेना आमच्या पक्षात आणून उमेदवारी देण्यात पुढाकार आमच्या अमोल निलेश लंकेना आमच्या पक्षात आणून सुजय विखेंच्या विरोधी उभा करण्यासाठी विशेष प्रयत्न प्रोत्साहन केला म्हणून कदाचित त्यांचा राग असेल सर ताकद नसताना शिवसेनेनं सांगलीची जागा हट्टा मागून घेतलेली आहे गेल्या वेळी वलूच कडेगावमध्ये नोटापेक्षाही मौत कमी मतं शिवसेनेला पडलेली होती महाविकास आघाडीचं नुकसान नाही होणार का सा आता जागा वाटप झालेलं आहे त्याच्यावर पडदा पडलेला पढ़ आहे आता या सगळ्या जुन्या गोष्टी जागा वाटपाच्या बद्दलच्या अंतर्गत चर्चा उकरून काढणं हे आमच्या महाविकास आघाडीला परवडणारं नाहीये आणि म्हणून आम्ही कोणी त्याच्यावर बोलणं योग्य नाही गजानन गजानन म्हटले की सीबीआयचा धाक दाखवणं हे भाजपची संस्कृती आहे घरचं आहे हा गजानन कीर्तिकरांचा जे बोल आहेत ते मला वाटतं की सर्व एकनाथ शिंदे पक्ष जो आहे शिवसेनेचा त्यांचा त्यांचा ग्रुप यांना कशाचा धाक दाखवला आहे त्याचा अनुभव गजानन कीर्तिकरांनी सांगितला गजानन कीर्तिकरांचे म्हणणं फार महत्वाचं आहे असं मला वाटतं त्यांनी या महाराष्ट्रात पक्ष फोडण्याचं काम कसं झालं हे त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं गजानन कीर्तिकरांचं वक्तव्य गांभीर्यानं घ्यावं अशी आमचं जनतेला आव्हान आहे बीजेपी काही पैताळीस बार महाराष्ट्र अब उनसे पूछ कि की कोणसे तीन जगह छुट रही है उसके ऊपर हम समाधान मान वर्ध्यात चित्र शंभर टक्के अमर काळे विजयी होतील फार चांगला पाठिंबा त्यांना मिळतोय आज मी दिवसभर तिथे आहे मला खात्री आहे की अमरकाळेच्या अर्ज भरतानापासूनचा प्रचंड उत्साह त्या भागात वर्धा जिल्ह्यातल्या जनतेचा अमरावती जिल्ह्यातले जे तालुके आहेत त्यांचा फार प्रचंड असा प्रतिसाद त्यांना मिळतोय त्यांचा विजय याची खात्री आम्हाला आहे अशी शक्यता आहे मला समाधान आहे की राज ठाकरेंची तुलना ही नरेंद्र मोदींच्या बरोबर आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर बसण्याची